नमस्कार, मी रुपा तुम्हा सर्व खवय्यांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत 31 special chicken starter dish. कमीत कमी साहित्यात झटपट बनणारं चमचमीत आणि झणझणीत असं पेरी पेरी चिकन. चला तर मग पटकन रेसिपीकडे वळूयात. इथे मी घेतलेले आहे 4 चिकनचे लेग पीस. वजनाने हे जवळपास 450 ग्रॅम चिकन आहे आणि याला आता आपण मॅरिनेशन करूयात. त्यासाठी इथे लावूयात आपण अर्धा लिंबाचा रस आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि हे सर्व आपण चिकनला छान चोळून घेऊयात. आणि आता आपण एक वाटण करून घेऊयात. त्यासाठी इथे मी ओल्या पिकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 किंवा तुम्हाला जितकं तिखट हवं त्या अंदाजाने, आणि त्याचबरोबर एक छोटा कांदा बारीक चिरून आणि त्याचबरोबर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट किंवा तुम्ही इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं असं घेऊन वाटलं तरीही चालेल. आणि आता आपण हे अगदी 1 ते 2 चमचे पाणी टाकून बारीक वाटून घेऊयात. आपलं वाटण हे तयार आहे. आता आपण हे वाटण चिकनला लावूयात. आणि त्याचबरोबर 1 चमचा मिक्स हर्ब्स किंवा ॲरोगॅनो पावडर, आणि हे नसेल तरी काही हरकत नाही. आणि एक छोटं पॅकेट पेरी पेरी मसाला, आणि हा मसाला अगदी सहज बाजारात मिळतो. आणि हे सर्व आपण चिकनला छान चोळून घेऊयात. 1 चमचा तेल, म्हणजे आपले सर्व मसाले चिकनला छान कोट होतील आणि छान मिक्स करून घेऊयात हे. आणि एक छोटा चमचा रेड फूड कलर, आणि कलर घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. सर्व मसाले लावून चिकन आपल्याला कमीत कमी 1 तास तरी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. मॅरिनेट केल्याने चिकन हे लवकर शिजतं आणि मसाले सुद्धा छान आपल्या चिकनमध्ये मुरतात. एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून आणि हे तेल आपण पॅनमध्ये सगळीकडे पसरून घेऊयात. आणि पॅन तापला की यामध्ये ठेवूयात मॅरिनेट केलेले चिकनचे पीस. आणि आपण लेग पीसच घेतले पाहिजेत असं काही नाही, चिकनचे कोणतेही पीस आपण वापरले तरीही चालतील. आणि ताटामध्ये उरलेला बाकीचा मसाला सुद्धा आपण या चिकनच्या पीसवरती टाकणार आहोत. आणि आता झाकण देऊन मंद गॅसवरती हे चिकन आपण 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर चिकनचे पीस आपण पलटवून घेऊयात.
chicken शिजवताना आपण पाणी घातलं नव्हतं तरीही chicken आपलं अजिबात जळलेलं नाहीये खाली. आणि आता पुन्हा आपण झाकण ठेवून 8 ते 10 मिनिट हे chicken शिजवून घेऊयात. 7 ते 8 मिनिटानंतर चिकनवरचं झाकण आपण उघडून बघूयात आणि chicken आपलं पलटून घेऊयात. तुम्हाला मी केलेल्या रेसिपी आवडत असणारच, तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चाकूच्या मदतीने chicken शिजलं की नाही हे आपण चेक करूयात. तर आपलं chicken हे छान शिजलेलं आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्येच आपलं हे chicken खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर या 31ला या पद्धतीने पेरी पेरी चिकन नक्की करून खा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूयात.